Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये माघ महिन्यात केले जाणारे सूर्यनारायण सात दिवसांचे व्रत याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हे व्रत आहे ते कोणी करायचं असतं, त्याचबरोबर यावर्षी हे व्रत कधीपासून कधीपर्यंत असणार आहे, सूर्यनारायणाची पूजा आहे ती आपल्याला कशा प्रकारे करायची आहे, अर्घ्य देताना आपल्याला कोणते मंत्र म्हणायचे आहेत, अर्घ्य देताना आपल्याला कशा पद्धतीने अर्घ्य द्यायचे आहे, व्रत कालावधीमध्ये जर आपल्याला मासिक धर्म आला तर आपण नक्की काय करावे, गर्भवती महिलांनी हे व्रत करावे का, उपवासाला आपण काय खावे काय खाऊ नये, पूजेमध्ये आपल्याला कोणकोणत्या साहित्य लागणार आहे, कोणकोणत्या वस्तू लागणार आहेत याची जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृतीसहित आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुम्हाला मी ही पूजा मांडणी कशा प्रकारे करायची आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांनाही शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम सूर्यदेवताय नमः हे नक्कीच लिहा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात आहे ते करूया. माघ शुक्ल प्रतिपदा ते माघ शुक्ल सप्तमी या कालावधीमध्ये हे सूर्यनारायणाचं सात दिवसाचं जे व्रत आहे ते केलं जातं. यावर्षी सूर्यनारायण व्रत हे तीस जानेवारीला सुरू होणार आहे, ते चार फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. हा व्रताचा कालावधी असणार आहे. या सात दिवसाच्या कालावधीमध्ये रोज सकाळी सूर्यनारायणांची सूर्योदयापूर्वी अशा प्रकारे पूजा मांडणी आहे ते आपल्याला करायची असते. आपण ही पूजा मांडणी आहे ते कोठे करू शकतो? आपण आपल्या अंगणामध्ये ही पूजा मांडणी आहे ती करू शकतो. त्याचबरोबर आपल्या तुळशी शेजारी जर आपल्याला जागा जर असेल तर तेथेही आपण पूजा मांडणी आहे ती करू शकतो. आता शहरामध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये राहणाऱ्या महिलांसाठी ही पूजा मांडणी कोठे करावी हा प्रश्न आहे तो निर्माण होतो. तर त्यांनी तुमच्या बाल्कनीमध्ये जिथं तुमची तुळस आहे तेथे तुम्ही पूजा मांडणी आहे ती करू शकता. आणि जर बाल्कनीमध्ये जर जागा जर नसेल तर आपण जिथे आपलं देवघर आहे तिथेच आपण पाटावरती अशा पद्धतीने पूजा मांडणी आहे तीही तुम्ही करू शकता. असं केलं तरी चालतं. किंवा तुमच्या टेरेसवरती जर तुम्हाला जर जागा असेल तर तेथेही जाऊन तुम्ही अशा पद्धतीची पूजा मांडणी आहे तेही करू शकता. आता आपण पूजा मांडणी ही कशी करायची आहे ते पाहूया. पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला ज्या जागेवरती आपण पूजा मांडणी करणार आहोत ती संपूर्ण जागा आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. रांगोळीच्या साह्याने तेथे आपल्याला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वस्तिकवरती आपल्याला हळदी कुंकू आहे ते व्हायचं आहे आणि यानंतर त्यावरती आपल्याला पाट किंवा चौरंग आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. त्या पाटावरती लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र आहे ते आपल्याला अंतरायचं आहे. प्रथम पूजा मांडणीसाठी आपल्याला दीप आहे ते प्रज्वलित करून घ्यायचं असतं. दीपला आपल्याला आसन आहे ते द्यायचं आहे. ज मी आता पाट हा ठेवलेला आहे, माझ्याकडे छोटा पाट आहे म्हणून जरी आपल्याकडे नसेल तरी आपण थोड्याशा अक्षदा आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपण दीप आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दीपाची संपूर्ण पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा फूल वाहून पूजा करून घ्यायची.
यानंतर आपण कोणतीही पूजा करत असताना प्रथम गणेश बाप्पांना आहे तो मान देतो. गणपती बाप्पांचा हा प्रथम मान असतो, ते प्रथम पूजनीय आहेत म्हणून त्यांची पूजा आहे ती आपल्याला प्रथम करायची आहे. पाटावरती उजव्या बाजूला आपल्याला थोडेसे अक्षदा घ्यायच्या आहेत आणि जर तुमच्याकडे जर विड्याची जर पानं असतील तर दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावरती थोड्याशा अक्षदा, एक रुपया आणि सुपारी म्हणून गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना आहे ती करायची आहे. आता तुम्ही सुपारी म्हणूनही करू शकता किंवा तुमच्या देवघरातील जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती जरी ठेवली तरी चालेल, पण रोज रोज आपल्याला तीच मूर्ती घ्यायची आणि त्याची पूजा करण्यापेक्षा आपण ती देवघरातच ठेवावी, त्याच्याऐवजी आपण सुपारी आहे ती घ्यायची आहे आणि त्याची आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुल अर्पण करायचे आहेत. जर दुर्वा असतील आपल्याकडे तर त्याही आपण अर्पण आहेत त्या करायच्या आहेत. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांना लाल कलरचं फूल असेल किंवा दुसरं कोणतंही जर फूल असेल तर ते त्यांना आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. आणि यानंतर आपण गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तो ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवण्या अगोदर आपल्याला एक पाण्याने भरीव चौकोन आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला नैवेद्य आहे तो ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला सूर्यदेवतांची पूजा आहे ती करायची आहे. सूर्याची पूजा करण्यासाठी आपल्याला रांगोळी स्वरूप आहे तो सूर्य आहे तो काढायचा आहे. आता मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे की पूजा करताना की कशा प्रकारे आपण सूर्य आहे तो काढायचा आहे, त्या पद्धतीने आपल्याला सूर्य आहे ते काढून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जर फोटो जर असेल सूर्यदेवांचा आणि त्यांचे जे सात घोडे आहेत अशा प्रकारचा जर फोटो जर असेल तर तो तुम्ही या पूजेमध्ये आहे ते ठेवू शकता. रांगोळीने काढण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. किंवा तुमच्याकडे जर तांब्याचा जर सूर्य असेल तर तोही तुम्ही या पूजेमध्ये आहे तो ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला जे काही आपल्याकडे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. जर काहीच नसेल तर आपण रांगोळीच्या साह्याने सूर्यदेवांची प्रतिमा आहे ती काढून घ्यायची आहे. ती आपण कशा पद्धतीने काढायची हे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. यानंतर आदित्य रानूबाई यांची प्रतिमा आहे तीही आपल्याला काढून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला गोपद्मे म्हणजे गायीची जी पद्मे आहेत ही आपल्याला जर आपल्याकडे सप्तपदी जर आपल्याला काढणं शक्य झालं तर काढायचं, नाही तर आपण चार काढली तरीही चालू शकतात, ज्याप्रमाणे मी काढलेले आहेत त्याप्रमाणे. यानंतर आपल्याला सूर्यदेवांच्या खाली आपल्याला सात रांगोळीच्या राशी आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. हे त्यांच्या घोड्याचं प्रतीक आहे म्हणून आपल्याला त्या सात रंगांच्या ज्या आहेत त्या आपल्याला राशी आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. रथसप्तमीचा उपवास हा सात दिवसाचा आहे तो केला जातो. या सात दिवसाच्या कालावधीमध्ये सुवासिनी महिला आहेत त्या उपवास करतात. हा उपवास कशासाठी केला जातो? आपली जर एखादी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी महिला हा उपवास खास करून पुत्रप्राप्तीसाठी आहेत हा करतात. तसेच आपल्या घरातील सर्वांना निरोगी शरीर आहे ते प्राप्त व्हावं, वर्षभर कोणत्याही आपल्या घरातील कोणत्याच व्यक्ती कधीच आजारी पडू नये, जरी आजारी पडलं तरी जास्त प्रमाणात आहे तो त्याला त्रास होऊ नये यासाठी हा उपवास आहे तो केला जातो. सूर्यदेवांचा आशीर्वाद प्राप्त करून आपल्या जीवनामध्ये असणारी जी काही संकटे आहेत, जो काही अंधकार आहे तो दूर करण्यासाठी हा उपवास आहे तो केला जातो.
तसेच पौराणिक कथेनुसार सूर्यदेव हे आपले सारथी अरुणसह सात घोडे असलेल्या रथामध्ये बसून शुक्ल प्रतिपदा ते माघ शुक्ल सप्तमी या सात दिवसाच्या कालावधीमध्ये पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी येत असतात. कारण रथ सप्तमी हा दिवस त्यांच्या जन्माचा दिवस आहे, म्हणून त्यांच्या सेवेसाठी हा उपवास आहे तो आपण करायचा असतो. तसेच दुसऱ्या कथेमध्ये असे सांगण्यात आलेले आहे की सूर्यदेव हे आपले पुत्र शनिदेव यांना भेटण्यासाठी आहे ते या कालावधीमध्ये रथामध्ये बसून आहेत ते येत असतात. तसं पाहिलं तर वैज्ञानिक कारणही यासाठी आहे की वैज्ञानिक कारण असं आहे की आपल्याला सूर्या आपल्याला सूर्यापासून ड जीवनसत्व आहे ते मिळत असतं, पण नेहमी आपल्याला सूर्याची ही जी कोवळी जी सूर्यकिरणं आहेत ती आपल्याला मिळत नाहीत, कारण आपण आपल्या कामाच्या घाई गडबडीमध्ये असतो. त्यावेळेस आपण या पूजेच्या निमित्ताने का होईना आपण ड ची जीवनसत्व आहे ते आपल्याला मिळतं. ड जीवनसत्व हे आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असते, याने आपले आरोग्य आहे ते चांगले राहते. आता आपण ह्या सर्व काही प्रतिमा काढून घेतलेल्या आहेत. या सर्व प्रतिमाची आपल्याला पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. आपल्याला सूर्यदेवांना हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक लाल कलरचं फूल आहे ते आपल्याला सूर्यदेवांना आहे ते अर्पण करायचं आहे, कारण सूर्यदेवांचा आवडता कलर हा लाल आहे. त्यामुळे आपण लाल कलरचं जर फूल जर आपल्याला मिळालं तर ते आपण नक्कीच त्यांना अर्पण आहे ते करायचं आहे. नाही मिळालं तर आपण दुसरं कोणतंही फूल अर्पण केलं तरीही चालू शकतं. यानंतर वस्त्र म्हणून आपल्याला त्यांना लाल पिवळ्या रंगाचा एक धागा आहे तोही त्यांना अर्पण आहे तो करायचा आहे. अक्षदा अर्पण करायच्या आहेत. यानंतर आपल्याला आदित्य रानूबाई यांनाही हळदी कुंकू व्हायचं आहे. फूल अक्षदा अर्पण करून जी आपण गोपद्मे काढलेले आहेत त्याची अशाच प्रकारे आपल्याला पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करून. यानंतर जे सात आपण घोड्याची ज्या राशी काढलेल्या आहेत त्याची आपल्याला अशा प्रकारेच पूजा आहे ती करून घ्यायची आहे. ही संपूर्ण पूजा आपली करून झाल्यानंतर आपण या पूजेमध्ये आपल्याला अजून एक एक गोष्ट सांगायची राहून गेली, ती म्हणजे या पूजेमध्ये आपल्याला एक जो आपण तांब्याचा तांब्या घेणार आहे सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तो आपल्याला भरून घ्यायचा आहे, तो आपल्याला पूजेमध्ये मांडायचा आहे. आणि त्या पाण्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला तीळ आहेत ते टाकायचे आहेत. तीळ टाकल्यानंतर हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायच्या आहेत आणि एक लाल कलरचं फूल आहे ते आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि जर आपण गूळ जर टाकला तर अतिशय उत्तम होईल, आपण आपल्या इच्छेनुसार अवलंबून आहे, पण सूर्यदेवांना अर्घ्य देताना गूळ जर आपण जर त्यामध्ये टाकला तर अतिशय उत्तम असतं, चांगल्या आरोग्याची प्राप्ती आहे ते आपल्याला होते. यासाठी आपण गूळही त्यामध्ये टाकायचा आहे. नंतर या तांब्याला आपण पाच ठिकाणी हळदी कुंकू आहे ते लावून घ्यायचं आहे, त्याची आपल्याला पूजा आहे ती करून घ्यायचं आहे. म्हणजे हे पाणी आहे ते आपल्याला अर्घ्य देण्यासाठी आहे ते वापरायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण जी पूजा मांडणी आहे ती करून घ्यायची आहे. नंतर त्या पूजेचा आपण नमस्कार आहे ते करून घ्यायचा आहे. आता ही जी संपूर्ण पूजा मांडणी आहे ती आपल्याला कधी करायची आहे? आपल्याला ही संपूर्ण जी पूजा मांडणी आहे ती सूर्योदय होण्याच्या अगोदर म्हणजे सूर्य उगवण्याच्या अगोदर ही संपूर्ण पूजा मांडणी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस सूर्य उगवणार आहे त्यावेळेस आपण हे जे पाणी जे घेतलेलं आहे जे ठेवलेलं आहे पूजेमध्ये ते आपल्याला घ्यायचं आहे आणि पूजेचं साहित्य ज्याप्रमाणे ताट मी दाखवलेलं आहे तसं आपल्याला पूजेचं साहित्य आहे ते घ्यायचं आहे आणि आपल्या छतावरती जायचं आहे किंवा आपण बाल्कनीमध्ये जाऊन सूर्यदेवांना अर्घ्य आहे ते आपल्याला द्यायचं आहे त्यांची पूजा करून. आता सूर्यदेवांना आपल्याला नैवेद्य आहे तो काय ठेवायचा आहे, नैवेद्य म्हणून आपण तिळगुळाचा नैवेद्य आहे ते ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपण साखरेचा, दुधाचा नैवेद्य आहे तेही ठेवू शकतो किंवा आपण एखादं कोणत्याही प्रकारचं वेगवेगळं जे फळ आहे तेही नैवेद्य म्हणून आहे ते आपण रोज वेगवेगळी फळं आहेत तेही ठेवू शकतो. अशा प्रकारे आपण त्यांना नैवेद्यामध्ये ह्या वस्तू आहेत त्या ठेवायच्या आहेत. सात दिवस तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत त्या ठेवल्या तरीही चालू शकतात. या पूजेमध्ये सूर्यदेवांना आपल्याला एक पानाचा विडा आहे तोही आपल्याला त्यांना अर्पण आहे तो करायचा असतो. पूजेची दक्षिणा म्हणून तो ठेवला जातो. दोन विड्याची पानं आहेत ती घ्यायची आहेत. त्या दोन पानांवरती आपल्याला जे आपण ओटी भरण्यासाठी जे घेतो खारीक, खोबरे, हळकुंड, बदाम, सुपारी हे जे घेतो ते आपल्याला ते ठेवायचं आहे आणि त्याची पूजा आहे ते आपल्याला करून घ्यायची आहे. यानंतर आपण अर्घी देण्यासाठी आहे ते जायचं आहे. अर्घी देताना आपण आपल्याला कोणता मंत्र आहे तो म्हणायचा आहे की ओम भास्कराय नमः किंवा ओम आदित्याय नमः, ओम सूर्याय नमः या तिन्ही मंत्रांपैकी तुम्ही कोणता एक मंत्र आहे तो म्हणू शकता किंवा जी सूर्यदेवांची जी बारा नावं आहेत त्या बारा नावांपैकी आपण कोणते एक नाव आहे ते घेऊन आपण सूर्यदेवांना अर्घ्य आहे ती देऊ शकतो. सूर्यदेवांची प्रथम आहे ती पूजा करून घ्यायची आहे आणि पूजा करून झाल्यानंतर आपल्याला अर्घ्य आहे ती द्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सात दिवस आहे ती अशाच सूर्यदेवांची पूजा आहे ती करायची आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देण्याचे काही नियम आहेत, म्हणजे अर्घ्य आहे ती आपल्याला कशा प्रकारे द्यायची असते, ती कशा पद्धतीने दिली जाते, तर याचा व्हिडिओ आहे तो मी अगोदरच अपलोड आहे तो केलेला आहे. काही नियमाने जर आपण जर सूर्यदेवांना अर्घ्य आहे ती दिली जाते आणि त्या जर नियमांचं पालन करून जर आपण अर्घ्य जर दिली तर आपली ही संपूर्ण पूजा आहे ती फलित ठरते आणि आपल्याला योग्य असं फळ आहे ते मिळतं. तर ते पाहण्यासाठी मी ह्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच तुम्हाला त्याची लिंक देईल, ते तुम्ही पहा, जेणेकरून तुमच्या हातून कोणतीच चूक आहे ती होणार नाही आणि तुमची जी संपूर्ण पूजा आहे ती योग्य पद्धतीने होईल. आता जर एखाद्या महिलेला या व्रताच्या कालावधीमध्ये जर मासिक धर्माचा जर प्रॉब्लेम जर आला तर त्यांनी काय करायचं, पूजा मांडणी आहे ती आपल्याला करायची नाही, आपण डायरेक्ट रथसप्तमी आहे त्याचीच पूजा आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने आहे ते तुम्ही करू शकता. हा उपवास आहे तो रथसप्तमीला आहे तो सोडला जातो. रथसप्तमीला आपण जी पूजा मांडणी आहे ती संपूर्ण पूजा मांडणी करतो. त्याचबरोबर पुरणाच्या पोळीचा नैवेद्य आहे तोही केला जातो, तो दाखवला जातो आणि जे काही दूध आहे ते उतू घालवलं जातं आणि तेच खाऊन नंतरच आपण उपवास आहे तो हा सात दिवसाचा जो उपवास आहे तो आपल्याला सोडायचा असतो. गर्भवती जर महिला जर असतील, जर आपल्याला उपवास करणं शक्य असेल, आपल्या जर शरीराला ते जर योग्य जर वाटत असेल, आपल्याला अशक्तपणा किंवा असं कोणताही त्रास जर होणार नसेल तर तुम्ही नक्कीच उपवास आहे हा करू शकता. अन्यथा तुम्ही नाही केला तरीही चालू शकतो. शेवटी तुमच्या इच्छेवरती अवलंबून आहे. आपलं शरीर आहे ते आपल्याला चांगलं ठेवण्याचा अगोदर आहे तो आपल्याला प्रयत्न आहे तो करायचा आहे. आपल्या बाळाची काळजी घ्यायची आहे आणि मगच आपल्याला हा उपवास जर करण्याची इच्छा असेल तर आपण करावा. शक्यतो करून हा जो उपवास आहे ते सौभाग्यवती ज्या महिला आहेत त्याच उपवास हा करतात. या उपवासाला आपल्याला काय खायचं नसतं, तर या उपवासाला आपल्याला तिखट किंवा मिठाचे जे पदार्थ आहेत ते खाल्ले जात नाहीत. तर आपण काय खाऊ शकतो, तर आपण गोड पदार्थ आहेत ते खायचे आहेत. फळं खाऊ शकतो, दूध, दही, चहा किंवा मखाने, गोड खिचडी आहे ते आपल्याला खायचे आहे. त्याचबरोबर खजूर, बदाम, काजू अशा प्रकारचे जे पदार्थ आहेत ते आपण उपवासाला आहेत ते खाऊ शकतो. राजगिऱ्याचे लाडू खाऊ शकतो. अशा प्रकारचे ज्या वस्तू आहेत त्या आपण खाऊ शकतो. या उपवासाला वरवी आहे ती आपल्याला खायची नाही. वरवी ही या सूर्यनारायणाच्या उपवासाला आहे ती चालत नाही, ते आपल्याला वर्ज्य आहे ती करायची आहे. सूर्यनारायणाचे उपवास आपण एकदा पकडला की तो आपल्याला नंतर तो आपल्याला प्रत्येक वर्ष आहे तो करायचा असतो. हा एकदा उपवास पकडला की तो आपल्याला जन्मावर आहे तो आपल्याला पाळायचा असतो, हा कधी सोडायचा नसतो. आता ही आपण पूजा मांडणी केलेली आहे. ही आपण पूजा मांडणी रोज आपण संध्याकाळी किंवा तुम्ही दुपारी जरी पूजा मांडणी आहे ती उचलली तरीही चालू शकते. रोज अशी आपल्याला एकूण स सहा ते सात दिवस आहेत ते आपल्याला ही संपूर्ण पूजा मांडणी आहे ती अशा प्रकारची आहे ती आपल्याला करायची आहे. ही पूजा मांडणी आपण सूर्योदयाच्या अगोदर आहे ती करून घ्यायची आहे. ही गोष्ट आहे ती आपल्याला लक्षात आहे ती ठेवायची आहे. अशा प्रकारे मी या सूर्यनारायणाच्या उपवासाची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न आहे तो केलेला आहे. जरी काही माझ्याकडून माहिती राहून गेली असेल आणि तुमच्या जर काही शंका जर असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये त्या विचारा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत ती तुम्हाला दिली जातील. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा प्रकारे पूजा मांडणी आहे ती करता येईल. श्री स्वामी समर्थ.